कढईतला खराब तुझं प्रेम जळत त्यातही सुंदर. फोडणीच्या चटणीतला जायका तुझा, ओ पाकातला सौंदर्य अद्वितीय.
हीच खास रेसिपी, तुझं प्रेम बदलून टाकत सार जग. तुझ्या हाताची चव जणू कल्पना, दीक्षाच्या स्वप्नाचं गंध.
नमस्कार, मी दीक्षा, Diksha's recipe मराठीमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघतोय अगदी झणझणीत तर्रीदार अशी अंडा करी कशी बनवायची ती बघतोय. ही अंडा करी आपण ढाबा स्टाईल बघतोय. अगदी ढाबा स्टाईल ही अंडा करी तयार होते. ढाब्याची टेस्ट येण्यासाठी मी याच्यामध्ये एक सिक्रेट इंग्रेडियंट्स वापरलेला आहे, एक सिक्रेट पदार्थ वापरलेला आहे, त्यामुळे आपल्या करीला ढाब्याची चव येते. तुम्ही जर एकदा खाल तर अजिबात चव विसरणार नाही, इतकी झणझणीत तर्रेदार अशी ही अंडा करी बनून तयार होते. रेसिपी खूप सोपी आहे, तर चला पटकन सुरुवात करूया. पण त्याआधी माझ्या Diksha's recipe मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करा. तर चला बघूयात अंडा करीसाठी लागणारं साहित्य. तर इथे आपण प्रथम साहित्य बघतोय. अंडा करी बनवण्यासाठी आपण इथे घेतलेले आहेत चार अंडी घेतलेत, उकडून घेतले ती उकडून सोलून चार अंडी मी घेतलेले आहेत. इथे मी कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, हा एक वाटी कांदा आहे, म्हणजेच दोन मध्यम आकाराचे कांदे मी इथे घेतलेत. एक वाटी कोथिंबीर घेतली आहे, छान धुवून बारीक कट करून घेतले. खोबरं घेतलंय पाऊण वाटी, खोबरं सुकं खोबरं आहे, मी किसून सुकं खोबरं पाऊण वाटी घेतलंय. इथे आहे काळा मसाला, आपण जे घरगुती घरामध्ये रोजचा अवेलेबल असलेला मसाला असतो ते मी तीन चमचे घेतलेला आहे. इथे तेल घेतलेलं आहे, तेल आहे चार चमचे. मीठ आपण चवीनुसार घालणार आहोत. अर्धा चमचा हळद आणि लाल तिखट घेतले मी एक चमचा, दहा ते बारा लसूण पाकळ्या. इथे गरम मसाला पावडर घेतले मी एक चमचा आणि आलं घेतलेलं आहे एक इंच आलं आहे, हे मी बारीक कट करून घेतलेलं आहे. प्रथम आपण इथे मसाला करून घेणार आहोत. त्यासाठी आपण कांदा आणि खोबरं भाजणार आहोत. एक चमचाभर तेल मी या तव्यामध्ये घालते. तवा मी छान गरम करून घेतलाय. हा लोखंडी तवा आहे. मी याच्यावरती कांदा आणि खोबरं भाजून घेणार आहे. हे बघा या पद्धतीने हा पूर्ण कांदा मी याच्यामध्ये घालून घेते.
हा कांदा छान हलवत याला लाल तांबूस रंग येईपर्यंत आपण छान भाजून घेणार आहोत. यामध्ये आता मी थोडंसं मीठ घालणार आहे, जेणेकरून आपला कांदा लवकर भाजायला मदत होईल आणि त्याला कलर सुद्धा छान येईल. एक चिमूटभर मीठ मी यामध्ये घातलंय. गॅस थोडा मीडियम करायचा आहे आणि कांदा छान भाजून घ्यायचा आहे या पद्धतीने. हे बघा, दोन मिनिटे मी हा कांदा छान भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकाल याचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे. लालसर रंगावरती मी हा कांदा भाजून घेतलेला आहे. मी आता हा कांदा काढून घेते एका प्लेटमध्ये आणि यामध्येच आपण हे किसलेलं खोबरं भाजून घेणार आहे. पाऊण वाटी इतपत हे खोबरं आहे. हे खोबरं छान सतत हलवत भाजायचं आहे. गॅस मंद करायचा आहे. हे किसलेलं खोबरं आहे त्यामुळे लगेच करपू शकतं, त्यामुळे हे सतत हलवत छान लालसर रंगावरती भाजून घ्या. आपलं खोबरं सुद्धा छान लालसर रंगावरती भाजून झालेलं आहे. तेही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात या पद्धतीने. आता अर्धा चमचा तेल घालून त्यामध्ये आपण एक इंच इतपत घेतलेलं आहे आपण आलं, ते घालणार आहोत आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या त्याही छान त्याच्यावरती असे स्पॉट येईपर्यंत छान आपण भाजून घेणार आहोत. छान भाजून घ्यावे. आता हे बघा, आपल्या लसूणवरती छान असे डार्क स्पॉट आलेले आहेत. लसूण छान भाजून झालेला आहे, आलं सुद्धा छान भाजलेलं आहे. तेही मी आता काढून घेते आणि गॅस बंद करते. आता हे सगळं मिश्रण आपण थंड करून घेणार आहोत आणि मग हे छान असं मिक्सरमधून वाटून घेणार आहोत, त्याचा मसाला करून घेणार आहोत. तर हे बघा, या पद्धतीने मी हा मसाला छान असा मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता. या पद्धतीचा मसाला आपण तयार करून घ्यायचा आहे. आता आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण फोडणी करूया. आता मी गॅस चालू करते. यावरती मी एक जाडबुडाची कढई ठेवलेली आहे. आता त्यामध्ये मी हे घेतलेलं तेल आहे, हे तीन चमचे मी तेल घालणार आहे.
हे तीन चमचे तेल मी याच्यामध्ये घातलंय. चार चमचे तेल आपण घेतलं होतं. मसाला भाजण्यासाठी एक चमचा आणि फोडणीसाठी तीन चमचे तेल आपण यामध्ये वापरणार आहोत. तेल छान गरम होऊ द्यायचंय आणि मग त्यामध्ये आपण हा केलेला मसाला घालणार आहोत. आपलं तेल छान गरम झालेलं आहे. गॅस मी मीडियम केलेला आहे. आता आपण बनवलेला हा मसाला आपण त्यामध्ये घालून घेऊ. छान असं तेल गरम झालेलं आहे. हा सगळा मसाला आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आणि याला हलवत छान असं परतून घेऊयात. आता इथे आपला मसाला छान भाजतोय तोपर्यंत आपण पाणी गरम करायला ठेवूयात. हे बघा, पाणी छान गरम करून घ्यायचंय. पाणी का गरम करून घ्यायचं तर जेव्हा आपण कोणतीही भाजी बनवतो ना त्यामध्ये गरम पाणी वापरायचं. याने काय होतं की आपल्या भाजीला छान कलर यायला मदत होते, त्यामुळे गरम पाणी वापरा. हे बघा, आपला मसाला छान परतून झालेला आहे. तेल सुटेपर्यंत मी याला छान परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे मसाले घेतलेत ते घालूयात. हा एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल मिरची पावडर आणि आपण घेतलेलं हे जे आहे ना हे काळं तिखट हे दोन चमचे आहे, हळद अर्धा चमचा आणि मी जे सुरुवातीला म्हणाले होते ना एक सिक्रेट इंग्रेडियंट्स आहे तो हा आहे. यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्या करीला चव तर छान येतेच, पण हा घट्टपणा येण्यासाठी हा पदार्थ अगदी उत्तम आहे. हा मी याच्यामध्ये घालून घेते. हे काय आहे तर याच्यामध्ये मी भाजलेल्या धन्याची पूड आणि फुटाण्याची डाळ जी आपण म्हणतो ना ती फुटाण्याची डाळ आणि पांढरे तीळ हे एकत्र भाजून याची पूड तयार केलेली आहे. हे जेव्हा आपण याच्यामध्ये वापरतो ना तेव्हा हे भाजी घट्ट होण्यासाठी मदत होते. आणि जसं आपण एखादी भाजी केली की म्हणतो ना पाणी एकीकडे आणि मसाला एकीकडे होतो, असं काहीच होत नाही. त्यामुळे या मसाल्यामुळे या आपल्या करीचा थिकनेस जो आहे तो एकदम घट्टसर यायला मदत होते. त्यामुळे हा पदार्थ नक्की वापरा. धन्याची पूड आणि फुटाण्याची डाळ आणि पांढरे तीळ मिळून भाजून केलेला हा मसाला आहे. मसाला एक दोन मिनिटे अजून छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊयात. आता याच्यामध्ये घालते थोडंसं पाणी, कारण आपला मसाला खूप सुका सुका असतोय ना, त्यामुळे मी याच्यामध्ये पाणी घालते. हे आपले सगळे कोरडे मसाले आहेत ते करपू नये म्हणून याच्यामध्ये थोडंसं पाणी वापरायचंय. हे बघा, आणि छान मिक्स करून घ्यायचंय.
यामध्ये घालते चवीपुरतं मीठ आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घेते. तेल सुटेपर्यंत छान असं हे भाजून घेणार आहोत आपण. आता मी ते चार अंडी घेतलेले आहेत, त्याला असे चारी बाजूने छान असे या पद्धतीने असे काप देऊन घ्यायचे, जेणेकरून आपण जो मसाला तयार केलाय तो मसाला छान या अंड्यामध्ये मुरेल, म्हणून हे असे काप करून घ्या या पद्धतीने. सगळ्या अंड्यांचे आपण असेच काप करून घेऊयात. हे बघा, या पद्धतीने मी अंड्यांना असे काप देऊन घेतलेले आहेत. सगळ्या अंड्यांना या पद्धतीने काप देऊन घ्यायचे, म्हणजे आपल्या अंड्यांना आपण जो बनवलेला मसाला आहे तो छान कोट होईल. हे बघा, आपला मसाला सुद्धा छान परतून झालेला आहे, पूर्णपणे याला तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. याचा कलर सुद्धा किती सुंदर आलेला आहे आणि मसाल्यांचा सुवास तर काय भारी येतोय ना. आता आपण याच्यामध्ये ही अंडी घालून घेऊयात. हे बघा, ही सगळी अंडी आपण याच्यामध्ये घालून घेतोय आणि या अंड्यांना हा मग पूर्णपणे मसाला कोट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. हे बघा, काय मस्त सुवास सुटलाय सांगते ना. एकदा ही अंडा करी नक्की ट्राय करून बघा. सेम ढाबा स्टाईल ही अंडा करी बनवून तयार होते. मस्त तर्रीदार झणझणीत अशी ही अंडा करी तयार होते. ही बनवून झाल्यावर तुम्हाला कळेलच की कशी झाली ती. आता याच्यामध्ये आपण जे गरम करून घेतलेलं पाणी आहे ना ते घालणार आहोत आपण. तुमच्या हिशोबाने तुम्हाला किती घट्ट पातळ हवे आहे त्या पद्धतीने तुम्ही पाणी घालू शकता. वाव, हे बघा, मी अजून थोडं पाणी घालते यामध्ये, खूप घट्ट वाटते. मस्त. बस, तुम्हाला किती घट्ट पातळ हवे, कशी थिकनेस हवे त्या तुम्ही याच्यामध्ये पाणी घाला. आता याला एक तीन ते चार मिनिट आपण एक छान अशी उकळी काढून घेऊया.
हे बघा, तीन ते चार मिनिटे मी ही करी छान उकळवून घेतले, जेणेकरून आपला हा पूर्ण मसाला आपल्या अंड्यामध्ये छान मुरेल. हे बघा, तरी पण काय भारी आले ना, तुम्ही बघू शकता. आणि सुवासही खूप सुंदर येतोय. ही अंडा करी सेम ढाबा स्टाईल सारखीच झाली. याची चव सुद्धा अप्रतिम झालेली आहे. एकदम झणझणीत तर्रीदार अशी ही अंडा करी बनून तयार आहे. आपण आता ही एका बाउलमध्ये काढून घेऊयात. हे बघा, छान झणझणीत तर्रीदार अशी ढाबा स्टाईल अंडा करी बनून तयार आहे. खायला तर इतकी भारी लागते म्हणून सांगते ना, सेम ढाब्याची चव या अंडा करीला येते. ही करी चपातीसोबत, नानसोबत, रोटीसोबत किंवा भाकरी नाहीतर भातासोबत सुद्धा मस्त भन्नाट लागते म्हणून सांगते ना, खूप मस्त होते ही करी. एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यामुळे ही अंडा करी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपी सोबत.
तव्यातलं तेल तसंच कळत खराब तुझं प्रेम जत त्यातही सुंदर.
तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. धन्यवाद.
फोडणीच्या चटणीतला जायका तुझा, ओ पाकातला सौंदर्य अद्वितीय.
हीच खास रेसिपी, तुझं प्रेम.